विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर का फेल ठरला? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे ह्यासाठी गेल्या एक वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे सातत्याने आमरण उपोषण करीत असल्याचे आपण पाहिलेले आहे. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा उमेदवार आपण उभा करणार असल्याची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केली होती. त्यानंतर विधानसभेची निवडणूक आपण लढणार नसल्याची भूमिका देखील मनोज जरांगे पाटलांनी जाहीर केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुणाला विजय करायचा आणि कुणाला पाडायचं ह्याची सर्वस्व जबाबदारी ही मराठा बांधवावर सोपवण्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या महायुतीच्या आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. लोकसभेला चाललेला जरांगे फॅक्टर हा विधानसभेमध्ये न चालल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले असून भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सर्वाधिक जागा आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. सातत्याने भाजप व देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावरून टार्गेट केल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्यांचा सुपडा साफ होईल असं वाटत असताना मनोज जरांगे पाटील यांनी माघार घेतल्यामुळे कुठंतरी महाविकास आघाडीला फायदा होण्याऐवजी ह्याचा तोटा झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेमध्ये जशी ज्या प्रकारे उघड भूमिका घेतली त्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठलीच उघड भूमिका न घेतल्यामुळे मराठा बांधवांनी ज्यांना विजय करायचा आहे त्यांना विजय केला आहे आणि ज्यांना पाडायचं आहे त्यांना पाडलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जर उघड भूमिका घेतली असती तर कदाचित महाराष्ट्रामध्ये जरांगे फॅक्टर पुन्हा एकदा चालला असता असं देखील आता बोललं जात आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी कुणाला विजय करायचा आणि कुणाला पाडायचे ह्याची जाहीर भूमिका न घेतल्यामुळे जरांगे फॅक्टरचा इथे कुठंच विषय येत नसल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत खरंच मनोज जरांगे पाटील यांनी जर जाहीरपणे उघड भूमिका घेतली असती किंवा मनोज जरांगे पाटील यांनी जाहीरपणे उघड भूमिका न घेतल्यामुळेच जरांगे फॅक्टर कुठंतरी फेल ठरला आहे. ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.